राज्याच्या मुख्यमंत्री पदावर दोन हजार एकोणतीस पर्यंत मी कायम राहणार आहे. सत्ताधारी आघाडीत कोणताही बदल होणार नाही. माझं कार्यक्षेत्र महाराष्ट्रापुरतंच आहे. दिल्लीत अजून दिल्ली अजून दूर आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री फडणवीस मुंबईतल्या वर्षा निवासस्थानी दिवाळीच्या पूर्वसंध्येला माध्यमांशी संवाद साधत होते. त्यांनी सत्तेत असलेल्या भाजप, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीमध्ये कोणताही फेरबदल होणार नाही, नवे भागीदार येणार नाहीत आणि विद्यमान भागीदारांची देवाणघेवाणही होणार नाही, असे स्पष्ट संकेत दिलेत. नेमकं काय म्हटलंय फडणवीसांनी बघा. ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवडला भाजप स्वबळावर लढणार. जिथे मित्रपक्ष एकमेकांचे स्पर्धक तिथं वेगळं लढू. निवडणुकीच्या निकालानंतर काय करायचं ते ठरवू. मुंबईत मात्र महायुती म्हणूनच निवडणूक लढणार. मुंबईत एकत्र, राज्यात वेगळं लढून एकत्र येणार. मतदार याद्यांवरून टीका करणाऱ्यांना त्यांच्याच पद्धतीनं उत्तर देणार. लोकसभेला महाविकास आघाडीला कसा फायदा झाला त्याचे पुरावेच देणार. सध्या तरी वर्षावरच राहणार. दिल्लीत जाण्यावर दोन हजार एकोणतीस नंतर बघू.